आज मी तुम्हाला दाखवणार आहे की झटपट खमण ढोकळा कसा करायचा. याला बॅचलर ढोकळा देखील म्हटलं जातं. हा खमण ढोकळा आपण मिक्सर आणि कुकरचा वापर करून बनवणार असल्यामुळे तो झटपट आणि अगदी इझिली तयार होतो, तसेच जाळीदार आणि स्पॉन्जी देखील बनतो. यामध्ये आपण डाळ तांदूळ, निंबू सत्व म्हणजे सायट्रिक ऍसिड किंवा दही असं काही वापरलेलं नाहीये, तरी हा इतका मस्त बनवून तयार होतो. तर चला मग आपण पटकन याची रेसिपी पाहून घेऊयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर ढोकळा बॅटर बनवायच्या आधी आपल्याला काही पूर्वतयारी करून लागते. त्यापैकी एक म्हणजे पहिल्यांदा कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून त्यावरती एक जाळी ठेवायची. झाकणाची शिटी काढलेली आहे, आतमध्ये रिंग तशीच आहे. झाकण कुकरला लावून घ्यायचं आणि पाणी उकळत ठेवायचं. त्यानंतर ज्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत, मग ते काही भांडं असू दे किंवा केक टीन असू दे, त्याला पहिल्यांदा तेलाने ग्रीस करून घ्यायचं. हे दोन कामं झाल्यानंतर बॅटर तयार करायला घ्यायचं. बघा, इथे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता त्यामध्ये दीड वाटी बेसन आपण चाळून घालणार आहोत. तर तुम्ही बेसन आधीच चाळून ठेवलं असेल तर डायरेक्टली तुम्ही यामध्ये दीड वाटी ऍड करू शकता. बेसन चाळून घेतल्यामुळे बॅटर एकदम फ्लफी आणि स्मूथ बनेल. यामध्ये मी एक हिरवी मिरची अशी तोडून घालतीये. यामध्ये तुम्ही आलं खिसून देखील टाकू शकता. अगदी कमी अशी हळद घालायची. मी ते तीन ते चार चिमटी हळद घातली आहे. तसेच चवीनुसार मीठ आणि इथे आपल्याला साखर घालायची दोन चमचे. बेसन आहे त्यामुळे पाव चमचा हिंग घातलेला आहे. दोन चमचे लिंबाचा रस आणि ज्या वाटीने आपण दीड वाटी बेसन घेतलेलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता मिक्सरने फिरवून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाऊण वाटी पाणी वापरलं तरी चालेल, कारण बेसन आपण इथे दाबून दाबून घेतलेलं नव्हतं. ढोकळा जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर पाण्याचा अंदाज घेऊनच तुम्ही यामध्ये टाका. पाणी जर एकदम टाकलं तर बॅटर सैल होऊ शकतं. आता हेच बॅटर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालतेय दोन चमचे तेल. तेल आणि बॅटर आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. सगळे एकजीव झालं पाहिजे. हम्म बॅटर आता एकदम स्मूथ असं झालेलं आहे. यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वापरायचा नाहीये, त्याऐवजी मी इथे इनो वापरतीये. तर हे लेमन फ्लेवरचं इनो आहे. एक पॅकेट यामध्ये पूर्ण घालायचं. त्यावरती अगदी दोन ते तीन चिमटे असं पाणी सोडायचं. इनो लगेच ऍक्टिव्हेट होतं, असं बॅटर फसफसून येतं. फक्त आपल्याला हे एक साथ मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त वेळ मिक्स करत बसायचं नाहीये, तर इथून पुढची प्रोसेस आपल्याला लगेच करून घ्यायची आहे. बॅटर मिक्स झालं की लगेचच मी त्याला तेल लावलेल्या टीनमध्ये काढून घेतलेला आहे. भांडं टॅप वगैरे करायचं नाहीये, नाहीतर यामध्ये एअर बबल्स राहणार नाहीत आणि त्यामुळे ढोकळ्याला जाळी व्यवस्थित येणार नाही. तोपर्यंत पाण्याला सुद्धा उकळी आलेली होती आणि झाकण काढून मी हा टीन मधोमध ठेवलेला आहे. परत झाकण लावायचे आपल्याला. पाणी थंड असताना जर तुम्ही ढोकळा वाफवायला घेतला तर तो व्यवस्थित फुलत नाही, त्यामुळे पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये टीन ठेवायचा आहे.
झाकणाला शिटी ठेवायची नाहीये. आता मीडियम फ्लेमवरती पंधरा ते वीस मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. पूर्ण वीस मिनिटं झालेली होती. त्यानंतर मी गॅस बंद केलाय आणि कुकरचं इथे झाकण उघडून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की ढोकळा आपला किती छान फुगलेला आहे. स्टिक किंवा सुरी घालून बघायचं, बॅटर त्याला चिकटत तर नाहीये ना. अगदी कोरडी सुरी आहे, याचा अर्थ पूर्णपणे ढोकळा तयार आहे. सुरीला काही बॅटर चिकटत असेल तर आणखीन पाच दहा मिनिटं असाच कुकरमध्ये ढोकळा वाफवून घ्या. टीन बाहेर काढून ढोकळा थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये मी तीन चमचे तेल घेऊन त्यामध्ये एक चमचा राई घातलेली आहे. राई छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा लांब कापून घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची काही पाने घातलेली आहेत. आता ही फोडणी चांगली मिक्स करून घेऊ. यामध्ये दोन चमचे साखर सुद्धा घातलेली आहे. हा तडका बेसिकली थोडासा तिखट, आंबट आणि गोड असा असतो आणि याची जी चव आहे ती ढोकळ्यात उतरल्यावर अप्रतिम येते. फोडणी परतवून झाले की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलंय. तसेच चवीनुसार मीठ घालून फोडणी चांगली मिक्स करून घेतली आणि मग अर्धा चमचा लिंबाचा रस देखील घातलेला आहे. तुम्ही जर नुसती तेलाची फोडणी ढोकळ्यावरती घातली तर ढोकळा खाताना घशामध्ये अडकला जातो, त्यामुळे यामध्ये पाणी नक्की वापरा. आता फोडणीला मी इथे उकळी येऊ दिलेली आहे आणि त्यानंतर ढोकळा पण थंड झालेला आहे, तो आपण डिमोल्ड करून घेऊ. अशा याच्या कडा आपण सोडवून घ्यायच्या. बघा ढोकळा किती इझिली असा डिमोल्ड होतोय. टीनला तेल लावल्यामुळे कुठेही तो चिकटत वगैरे नाही. आता मध्यम आकाराचे याचे पीसेस तयार करून घ्यायचे. तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी काही झटपट बनवून द्यायचं असेल तर हा ढोकळा एकदम परफेक्ट आहे. जास्त खटपट न करता मिक्सरमधून एकदम परफेक्टली आपण बॅटर तयार करून घेऊ शकतो आणि कुकरमध्ये हा आरामात शिजून जातो. याचे पीसेस करून झाले की ही गरम फोडणी सगळीकडे अशा पद्धतीने टाकून घ्यायची. फोडणी टाकल्यानंतर ढोकळा आणखीन फुलून येतो, त्यामुळे आता पंधरा ते वीस मिनिटं ढोकळा असा साईडला ठेवून द्या. एक्स्ट्रा फ्लेवरिंगसाठी तुम्ही याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेले ओले खोबरे घालू शकता. ऑथेंटिक आणि ट्रेडिशनल वेनी जरी आपण हा ढोकळा नाही बनवला तरी अगदी मस्त आणि छान तयार होतो. स्पॉन्जी बनतो. आपण यामध्ये काहीही दही किंवा सायट्रिक ॲसिडचा वापर केलेला नाहीये. खाण्याचा सोडा देखील वापरलेला नव्हता. फोडणीचा जो रस आहे तो या ढोकळ्यामध्ये अगदी ॲब्झॉर्ब झालेला आहे.
खूप छान फ्लेवरफुल असा खमण ढोकळा बनतो. तर ढोकळा चटणीबरोबर तुम्ही याला सर्व करा. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.